नमस्कार मित्रांनो, आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला आर बी आय संदर्भात आणि बँका संदर्भात नवीन अपडेट सांगणार आहे. एक जानेवारीपासून किंवा दहा जानेवारीपासून नविन नियम लागू होणार आहेत, ते तुम्हाला मी आताच सांगून देतो, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून वेळेवर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुम्ही बघू शकता, हे बघा, अशा प्रकारे बघा आर बी आय या ठिकाणी आहे, बँकेची बँक असते हे, ठीक आहे, हे नियम बनवत असते, ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे यांनी काय नियम बनवलेले आहे. हे बघा, शक्तिकांत दास आपल्या आर बी आयचे कोण आहे, गव्हर्नर आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी विषय असा आहे की जे पाचशेच्या नोटा आहेत तुमच्याजवळ, सर्वप्रथम मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगत असतो. प्रत्येक सरकारी योजनेचं विश्लेषण, माहिती, युक्तिवाद, त्याचबरोबर अटी व शर्ती, अनुदान, नियम, सर्व प्रकारच्या गोष्टी सांगत राहतो. तुम्ही सुद्धा शेतकरी असाल किंवा बेरोजगार असाल किंवा सरकारी योजनाची तुम्ही तलाश शोधत असाल तर तुम्ही ताबडतोब ताबडतोब चॅनल ओपन करा आणि माझे व्हिडिओज मी ऑलरेडी टाकले ते बघा. मी रोज एका सरकारी योजनेवर व्हिडिओ बनवत असतो, ठीक आहे. म्हणजे आपल्या चॅनलचा विषय आहे सरकारी योजना, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, हा नविन नियम आलेला आहे, मी तुम्हाला नियम सांगणार आहे, कारण हा पण सरकारी योजनेच्या संदर्भातच आहे. मित्रांनो आता हे बघा, पाचशेच्या नोटा जर तुमच्या नोटांच्या संदर्भात आहे व्हिडिओ, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक या ठिकाणी डिटेल माहिती मिळेल, ठीक आहे. आणि जे जे आपल्या व्हिडिओला लाईक करणार नाही अशा लोकांच्या पाचशे रुपयाचं नुकसान या ठिकाणी होणार आहे, कारण मी तुम्हाला ते आधीच सांगणार आहे व्हिडिओमध्ये, ठीक आहे. लाईक म्हणून लाईक करून टाका आणि कोपऱ्यात ते घं सबस्क्राईबचं बटन दाबा आणि घंटे दिसेल ते घंटी ऑन करा, जेणेकरून मी कुठलाही व्हिडिओ टाकला तर तो तुम्हाला भेटला पाहिजे, ठीक आहे. तर बघा, हे बघा फोटोमध्ये बघू शकता आपले शक्तिकांत दास गव्हर्नर आहे. या ठिकाणी तुम्हाला प्लेट दिसत आहे आर बी आयची, मागे आर बी आय दिसत आहे. तर बघा, असो मित्रांनो, पाचशेच्या नोटा खूप फाटलेल्या आहे लोकांच्या, तर दहा जानेवारीच्या आधी पाचशेच्या नोटा बँकेत जाऊन तुम्ही बदलून घ्या, कारण पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये फाटलेल्या पाचशे नोटा बँकेत चालणार नाही, सरकारी बँकेत चालणार नाही वरून आदेश आलेला आहे. म्हणून कोणाजवळूनही फाटलेल्या नोटा घेऊ नका, तुमच्याजवळ असतील तर दहा तारखेच्या आत ते बदलून आणा. याच्यामागचा सरकारचा उद्देश असा आहे मित्रांनो की वेळेवर या ठिकाणी गर्दी खूप वाढून जाईल लोकांची नोटा बदलण्यासाठी, बा आम्हाला बदलू द्या, आम्हाला बदलू द्या, म्हणून सरकारने आधीच त्या तुम्हाला नोटा बदल बदलून घेण्याचा आदेश या ठिकाणी दिलेला आहे, ठीक आहे. म्हणून तुम्ही आधीच तुमच्या नोटा या ठिकाणी मित्रांनो बदलून घ्या, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी जर तुम्हाला कोणी फाटलेले नोट देत असेल तर घेऊ नका, जर टेप लावलेला असेल तो पण घेऊ नका, खराब नोटा मित्रांनो घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर कोणी उसने पैसे मागितले तर उसने पैसेसुद्धा देऊ नका, टाळून टाका मित्रांनो. तुम्हाला जर कोणी उसने पैसे मागितले त्याला म्हणा की माझ्याजवळ नाही आहे म्हणा, माझ्याजवळ ते पैसे संपलेले आहे म्हणा मित्रांनो, नाही तर मी दिले असते. कारण मित्रांनो तुम्ही उधारी पैसे दिले तुम्हाला तुमचे पैसे भेटणार नाही. खूप तगडे अनुभव घेऊन तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. म्हणून मित्रांनो हे एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये पैसे उसने तेवढेच द्यायचा जेवढी विसरण्याची ताकद असेल, नाहीतर मित्र आणि नाते दोन्ही गमावून बसाल, पैसे आणि नाते दोन्ही गमावून बसाल. परत एक वेळा रिपीट करतो मित्रांनो, लक्ष नाही ऐका. आयुष्यामध्ये पैसे उसने तेवढेच द्या, आयुष्यामध्ये पैसे उधारी उसने तेवढेच द्या जेवढी विसरून जाण्याची ताकद असेल, नाहीतर पैसा आणि नाते आणि मैत्री सर्व विस गमावून बसाल. ठीक आहे. तर बघा हा विषय आपला का विषय सुरू होता पाचशे या नोटीचा. तर पाचशेची नोट आहे बघा, कशी तपासायची बघायची उजेडामध्ये गांधीजीचा फोटो दिसतो का, असला तर खरी, आणि शाईची नोट घ्यायची नाही, फाटलेली नोट घ्यायची नाही, ठीक आहे, आणि डुप्लिकेट नोट ओळखायची घ्यायचीच नाही. आणि आता हा जो मेसेज आपल्याला आर बी आयकडून आलेला आहे, आर बी आयने असं सांगितलेलं आहे की तुम्ही ताबडतोब दहा तारखेच्या नंतर नोटा बदलून घ्या, फाटलेल्या नोटा घेऊ नका. याच्या आधी लोकांनी डुप्लिकेट नोटा आणल्या होत्या मार्केटमध्ये, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता. ठीक आहे. हे बघा, तुम्ही जर शेतकरी नसाल तर काही हरकत नाही, तुमच्यासाठी व्हिडिओ आहेत नॉर्मल व्हिडिओ, परंतु शेतकरी असाल तर तुमची विनंती आहे तुम्ही आपलं चॅनल ओपन करा आणि तुमच्यासाठी भरभरून भरभरून या ठिकाणी मी खूप माहिती अपलोड केलेली आहे, खूप व्हिडिओज अपलोड केलेले, ते व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओचा आनंद घ्या मित्रांनो. शेतकरी नसाल तर काही काळजी करू नका, तुमच्यासाठी सुद्धा खूप योजना, सरकारी योजना आणलेल्या आहेत, येटो येटो अनुदान, येटो मिळते, अशा अनेक गोष्टी आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर माझे शॉर्ट्स असतात मित्रांनो, आता इतका शॉर्ट्स काही कमी होऊन राहिले, परंतु शॉर्ट्सचा पण तुम्ही फायदा घ्या भावांनो, खूप महत्त्वाचा. म्हणजे शॉर्ट्समध्ये खूप मी माहिती सांगत असतो, एका मिनिटातच एका एका मिनिटाने शॉर्ट असतात, जास्त करून तुमचा वेळ जात नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्याची काही काळजी करू नका. ठीक आहे. आणि आपल्या व्हिडिओला दुर्लक्ष करू नका मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती सांगतो. आता ही तुम्हाला माहिती सांगली, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी, मी कुठून सांगून राहिलो, हे काही पण सांगते बा. हे बघा, या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, ते दाबलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल या व्हिडिओच्या संदर्भात. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर शेतकरी मित्र असाल तर तुमच्या व्हॉट्सअपवर जेवढे शेतकरी आहे तेवढ्या शेतकऱ्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य माणूसच मदत करू शकतो. लक्षात ठेवा भावांनो, तुम्ही नाही तर कोणीच नाही. सोश यूट्यूब सोशल मीडियावर अश्लील या ठिकाणी व्हिडिओ येत राहतात, अश्लील डान्स येत राहतात, तर अशा गोष्टीला बळी पडू नका भावांनो. जे आपल्या कामाच्या गोष्टी आहे, सरकारी योजना झाल्या, शेतीविषयक माहिती झाली, बेरोजगारी झाली, अशा गोष्टीवरच महत्त्व द्या. ठीक आहे. आणि खूप चांगल्या चांगल्या कमेंट येतात मित्रांनो, दुरून दुरून कमेंट येतात, कुठून कुठून बघत आहेत, मला खूप चांगलं वाटतं मित्रांनो. खूप लोक काही कोल्हापूरहून एका व्यक्तीने कोल्हापूरहून कमेंट आली होती, एका व्यक्तीला जालन्यावरून कमेंट आली होती, एका व्यक्तीला औरंगाबादवरून कमेंट आली होती. अशा खूप दुरून दुरून कमेंट येतात, खूप चांगलं वाटते. आणि मित्रांनो, काही काही लोकांनी म्हटलं की ठीक आहे ठीक आहे, खूप वेळा बोलतो. तर मित्रांनो कसं आहे, ते सवय झालेली आहे व्हिडिओ बनवत असताना, त्याच्यामुळे तसं निघतं तोंडातून. ठीक आहे, बघा आता पण निघलं. तर तुमचं जे प्रेम आहे भावांनो, असंच तुमचं प्रेम राहू द्या. ठीक आहे. आणि तुम्हाला मदत करायची असेल ना, फक्त एकच मदत करा, व्हॉट्सअपवर जे गरजू लोकं आहेत त्यांना पाठवा. आता परत एक वेळा मी सरकारी योजनेबद्दल, आयुष्यमान भारत या सरकारी योजनेबद्दल थोडक्यात तुम्हाला दोन शब्द सांगून जातो. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आयुष्यमान भारत ही जी सरकारी योजना आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला पाच लाखांपर्यंत सरकार मद मदत देते. मग ते प्रायव्हेट दवाखान्यात असो की सरकारी दवाखान्यात असो, त्यासाठी लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन आयुष्यमान भारत हे कार्ड काढून घ्या. त्याचबरोबर कुठलीही सरकारी योजना जर असली तुम्हाला तीन टप्प्यात ते करता येते. पहिला टप्पा म्हणजे तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये असाल तर ग्रामसेवकला भेट द्या. दुसरी गोष्ट म्हणजे पंचायत समितीत जाऊन सुद्धा त्या संबंधित योजनेसाठी फॉर्म भरू शकता. आणि तिसरा सर्वात फायनल रस्ता, याच्यामध्ये शंभर टक्के गॅरंटी आहे, तुमचं काम होतेच, तो रस्ता म्हणजे ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाका. प्रोसेस. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी माहिती पुरी झाली. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बनवत आहे बघत आहे नक्कीच मला तुम्ही कमेंट करा. तुमच्या कमेंटला नक्कीच मी रिप्लाय देईन भावांनो. ठीक आहे, मी प्रत्येक व्यक्तीच्या कमेंटला ठिकाणी रिप्लाय देतो. ठीक आहे, काही अडचण असली तर मला शेअर करा. ठीक आहे, चला मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसंदर्भात भेटूया. या व्हिडिओमध्ये हा नवीन नियम मला तुम्हाला सांगायचा होता भावांनो, म्हणून मी तुम्हाला सांगितला. खूप थंडी पडलेली आहे, घराच्या बाहेर निघू नका भावांनो. ठीक आहे, अंगभर कपडे घाला, मनगटापर्यंत शर्ट घाला, जेणेकरून तुमच्या शरीरावरती हात उरले नाही पाहिजे, माती बसली नाही पाहिजे, थंडी पडली नाही पाहिजे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर मित्रांनो, किसान कवच नावाचा सूट आलेला आहे, किसान कवच. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा फवारणी मारता किंवा काही हे करता तेव्हा तुमच्या शरीरावर काही बॅक्टेरिया उडले नाही पाहिजे. ठीक आहे, त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवीन. ठीक आहे, हे बघा, तुम्ही जर शेतकरी जर खरंच जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी खूप योजना आहेत, जसं की विहिरीतल्या मोटरवर अनुदान, ट्रॅक्टरवर अनुदान, झोपड्यावर अनुदान, गाईच्या शेळ्यावर अनुदान, कुक्कुटपालन अनुदान, मत्स्यपालन, मेंढरपालन, म्हणजे खूप खूप योजना टाकल्या आहेत, लाखो रुपयाच्या योजना टाकलेल्या आहेत, ते बघून घ्या. आणि बेरोजगार असाल तर तुम्हाला बिझनेस करण्यासाठी सरकारकडून खूप योजना भेटते, ते पण तुम्ही बघून घ्या. बिनवाजी असो. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सरकारी योजनांची टोटल माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटते म्हणजे भेटते. असो, ठीक आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.